लोकसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्रात आता विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. निवडणूक आयोगानं अद्याप विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या नसल्या तरी सगळ्याच पक्षांकडनं निवडणुकीची तयारी ही सुरू झाली आहे. जागा वाटपाबाबत विविध फॉर्म्युले हे ठरवले जात आहेत, पुढे आणले जात आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीत प्रत्येकी 3 पक्ष असल्यानं दोन्ही बाजूंचा जागा वाटपाचा तिढा हा अधिकच किचकट झालाय. यावरनं मित्र पक्षांमध्ये धुसफूस बघायला मिळतीये. दावे आणि प्रतिदावे केले जात आहेत. अशातच 25 आणि 26 ऑगस्टला मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक पार पडली. सलग 2 दिवस चाललेल्या या बैठकीत मुंबईतल्या 36 जागांबाबत चर्चा झाली आहे, पण या जागांवरती अंतिम तोडगा काही निघाला नाहीये. बैठकीत काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गट यांच्यामध्ये एकमत झालं नसल्याची माहिती आहे. मुंबईमध्ये ठाकरे गटाला जास्तीच्या जागा हव्यात, तर शरद पवार गटानं सुद्धा आपली बाजू लावून धरली आहे. त्यामुळे काँग्रेसची महाविकास आघाडीत कोंडी झाली आहे असं बघायला मिळतंय. आता खरं पाहायला गेलं तर मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. इथली आर्थिक आणि राजकीय गणित पाहता कुठलाही पक्ष सहजासहजी या जागांवरचा दावा हा सोडणार नाहीये. त्यामुळे प्रत्येक पक्षाकडनं जागा वाटपासाठी रस्सीखेच केला जातोय. महाविकास आघाडीत मुंबईतल्या जवळपास 16 जागांवर संघर्ष असल्याची माहिती आहे. या 16 जागांवर कुठे 2 तर कुठे तिन्ही पक्षांनी दावा सांगितलाय. मुंबईतल्या जागा वाटपाचा तिढा सुटल्याशिवाय उर्वरित महाराष्ट्रातल्या जागांबाबत चर्चा होणार नाही अशी भूमिका महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी घेतली आहे. त्यामुळे जागा वाटपाचा पेच आणखीनच वाढलाय. आता मुंबईतलं हे जागा वाटपच महाविकास आघाडीच्या फुटीचं कारण ठरू शकतं अशाही चर्चा रंगल्यात. मुंबईचं जागा वाटप खरंच महाविकास आघाडी फुटण्याचं कारण का ठरू शकतं? आजवर इथला जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा राहिलाय? आता कोण किती जागांवरती दावा करतंय? तिन्ही पक्षांना मुंबई इतकी महत्वाची का वाटतेय समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी आजपर्यंत मुंबईतलं जागा वाटप कसं असायचं ते पाहूयात. जेव्हा राज्यामध्ये भाजप आणि शिवसेनेची युती होती तेव्हा शिवसेना मुंबईसह राज्यामध्ये कायमच मोठ्या भावाच्या भूमिकेत असायची. शिवसेनेनं कायमच भाजपपेक्षा अधिकच्या जागा लढवलेल्या आहेत. पण 2019ला पहिल्यांदा शिवसेनेनं भाजपपेक्षा कमी जागा लढवल्या, पण त्यांनी मुंबईतला आपला होल्ड हा कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. 19ला मोदी लाट असताना सुद्धा ठाकरेंनी मुंबईतल्या 36 पैकी तब्बल 19 जागा आपल्याकडे घेतल्या होत्या, तर भाजपला केवळ 17 जागा सोडल्या होत्या. त्याआधी 14ला मात्र भाजप आणि शिवसेना वेगवेगळी लढलेली होती. दुसरीकडं काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीबाबत मुंबई बाबतीत बोलायचं झालं तर मुंबईमध्ये काँग्रेस ही कायमच मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिली आहे. 2014 मध्ये युतीप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने सुद्धा स्वबळावरती निवडणूक लढवलेली होती. पण 2019 मध्ये मुंबईत काँग्रेसनं 36 पैकी तब्बल 30 जागा लढवल्या होत्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं अवघ्या 6 जागांवरती निवडणूक ही लढवलेली होती. आता मुंबईतलं एकूण संख्याबळ बघितलं तर भाजपकडे सर्वाधिक 16 आमदार आहेत, तर शिवसेना शिंदे गटाकडे 6, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे 7, काँग्रेसकडे 5, राष्ट्रवादीकडे 1 आणि समाजवादी पार्टीचा 1 आमदार मुंबईमध्ये आहे. महाविकास आघाडीत शिवसेनेकडे सगळ्यात जास्त जागा असल्या तरी यापूर्वी काँग्रेसनं मुंबईतनं 30 जागा लढवल्या होत्या. त्यामुळे ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये मुंबईच्या जागांवरनं संघर्ष बघायला मिळतोय. आता सध्याच्या परिस्थितीत मुंबईतल्या जागा वाटपाबद्दल नेमक्या काय चर्चा चालू आहेत ते सुद्धा पाहूयात. तर लोकसभा निवडणुकीचा अनुभव पाहता मुंबईमध्ये काँग्रेस आणि शरद पवार गटानं शिवसेनेला झुकतं माप दिल्याची चर्चा आहे. पण शिवसेनेनं अधिक जागा मागितल्यानं महाविकास आघाडीत संघर्ष निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे. शिवसेनेनं मुंबईतल्या 36 पैकी 20 ते 22 जागांवर आपला दावा सांगितलाय, तर शरद पवार गटानं 7 जागांसाठी फिल्डिंग लावली आहे. काँग्रेसही किमान 16 जागा लढवण्यावर ठाम आहे. आता या तिन्ही पक्षांनी दावा केलेल्या जागांची बेरीज केली तर तो आकडा होतो 45. मुंबईत एकूण 36 जागा आहेत. असं असताना तिन्ही पक्षांनी वाढीव जागांची मागणी केल्यानं पेच अजूनच वाढलाय. मागच्या वेळी भाजपसोबत युती असताना शिवसेनेनं 19 जागा लढवल्या होत्या. आता तीन पक्षांची आघाडी असताना ठाकरेंनी कमी जागा घेणं अपेक्षित होतं. मित्र पक्षांचा विचार करणं गरजेचं होतं. पण ठाकरे गटानं आता 3 जागा अधिकच्या मागितल्या. शरद पवार गटही नमती भूमिका घ्यायला तयार नसल्याचं सांगितलं जातंय. अशात मागच्या वेळी तब्बल 30 जागा लढवणाऱ्या काँग्रेसची मात्र कोंडी झाली आहे. त्यामुळे मुंबईतलं जागा वाटप महाविकास आघाडी फुटीचं केंद्रस्थान ठरू शकतं अशा चर्चा सध्या सुरू झालेल्या पाहायला मिळतात. आता येतो आपला पुढचा मुद्दा. या तिन्ही पक्षांसाठी मुंबईतल्या जागा इतक्या का महत्वाच्या आहेत? आता सुरुवात करूया शिवसेना ठाकरे गटापासून. ठाकरेंना मुंबईच्या जागा महत्वाच्या आहेत याचं महत्वाचं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकेची आगामी निवडणूक. मागच्या जवळपास 25 वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता आहे. इथं पुन्हा सत्ता काबीज करायची असेल तर ठाकरेंना विधानसभेला आपली ताकद दाखवून देणं गरजेचं आहे. विधानसभेत ठाकरे गटाची ताकद दिसून आली तर महानगरपालिकेत त्यांना फायदा होऊ शकतो. हेच गणित लक्षात घेऊन ठाकरेंनी मुंबईतल्या जास्तीत जास्त जागांवर दावा केल्याचं दिसून येतं. याशिवाय जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा मुंबईतले बहुतांश आमदार ठाकरेंसोबत राहिले. 13 पैकी 7 आमदार ठाकरेंसोबत राहिले तर 6 आमदार शिंदेसोबत गेले. जोगेश्वरी पूर्वचे आमदार रवींद्र वायकर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदेकडे गेले होते. आपल्याकडे राहिलेल्या निष्ठावंत आमदारांमध्ये उत्साह वाढवण्यासाठी सुद्धा ठाकरेंना मुंबईतल्या जागा महत्वाच्या वाटतात. आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे काँग्रेसला राजकीय स्पेस घेऊन न देणं. लोकसभेत मुंबईतल्या जागांबाबत ठाकरेंची दादागिरी स्पष्टपणे दिसून आली होती. आता हाच पॅटर्न राबवून ठाकरे काँग्रेसला मुंबईपासून दूर ठेवण्याच्या प्रयत्नात असल्याचं दिसतं.
विधानसभेत काँग्रेसने मुंबईतला राजकीय स्पेस घेतला तर भविष्यात ठाकरेंची अडचण निर्माण होऊ शकते. हाच धोका ओळखून उद्धव ठाकरे मुंबईमध्ये जास्तीत जास्त जागा आपल्याकडे घेण्याच्या प्रयत्नात आहेत असं सांगितलं जातं. आता हेच गणित काँग्रेसबाबत बोलायचं झालं तर कधी काळी मुंबईमध्ये काँग्रेसची एकहाती सत्ता होती. 2009 मध्ये 6 पैकी 5 खासदार काँग्रेसचे निवडून आले होते. आता बरेच नेते आणि पदाधिकारी काँग्रेसला सोडून इतर पक्षात गेलेत, त्यामुळे काँग्रेसची मुंबईतली ताकद काहीशी कमी झाली आहे. पण अजूनही ग्राउंडवरती काँग्रेसचं केडर मजबूत आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मिलिंद देवरा आणि संजय निरुपम यांच्यासारखे महत्वाचे नेते काँग्रेसला सोडून गेले होते, तरी सुद्धा काँग्रेसनं मुंबईतल्या 2 पैकी 1 जागा ही निवडून आणली होती. लोकसभेला जागा वाटपात काँग्रेस ही बॅकफुटला पडली होती, त्यामुळे मुंबई काँग्रेसचे अनेक नेते नाराज झाले. आता हीच नाराजी दूर करण्यासाठी विधानसभेला मुंबईतल्या जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा प्रयत्न काँग्रेसचा आहे. याशिवाय आगामी महानगरपालिका निवडणूक आणि लॉंग टर्म राजकारणाचा विचार करून काँग्रेसला मुंबईमध्ये जास्त जागा घ्याव्या लागतील. आता जागांवरचा दावा सोडला तर पुढच्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसला मुंबईमध्ये नमती भूमिका घ्यावी लागेल. त्यामुळेच मुंबईतल्या जागा या काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. आता हेच आपण शरद पवार गटासाठी बोलायचं झालं तर त्यांच्यासाठी मुंबईतल्या जागा महत्त्वाच्या आहेत. याचं कारण म्हणजे मुंबईमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तशी विशेष ताकद नाहीये. मुंबईमध्ये दखलपात्र ठरायचं असेल तर पवारांनी इथल्या 7 जागांवर दावा सांगितल्याचं समजतंय. लोकसभेत सुद्धा पवारांनी वर्ध्याच्या जागेवर असाच डाव खेळलेला. विदर्भामध्ये ताकद नसताना पवारांनी वर्ध्याची जागा आपल्याकडे खेचून घेतली होती. विदर्भात दखलपात्र ठरणं आणि तिकडं पक्षाची ताकद वाढवणं हा पवारांचा हेतू दिसून आलेला. त्यासाठी प्रसंगी त्यांनी काँग्रेसचाच उमेदवार आपल्याकडे घेतला. आता सुद्धा अशाच प्रकारचा पवारांचा डाव दिसतोय. मुंबईमध्ये प्रवेश करण्यासाठी पवारांना काही जागांवर निवडणूक लढवणं गरजेचं आहे. त्यामुळे मोक्याच्या जागा आपल्याकडे घेण्याचा शरद पवारांचा कल मुंबईच्या जागा वाटपात दिसून येतोय. आता महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी मुंबईतल्या वेगवेगळ्या जागांवर दावा सांगितला असला तरी उद्धव ठाकरे तडजोड करण्याच्या स्थितीत नसतील. मुंबई शहरात अनेक महत्त्वाच्या वित्तीय संस्था आहेत, असंख्य भारतीय आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांची कॉर्पोरेट मुख्यालय आहेत. बॉलिवूड आणि मराठी चित्रपट उद्योग सुद्धा इथंच भरभराटीला आलाय. मुंबईतनं दिवसाला लाखो कोटींची उलाढाल होत असते. भारताच्या एकूण जीडीपीच्या जवळपास 6.16% उत्पन्न एकट्या मुंबईतनं होत असतं. त्यामुळे आर्थिक आणि राजकीय दृष्ट्या मुंबईला सगळ्याच पक्षांमध्ये अधिक महत्व आहे. अशात मागच्या अनेक वर्षांपासून मुंबईवरती शिवसेनेची ताकद दिसून आली आहे. त्यामुळे यावेळी सुद्धा उद्धव ठाकरे मुंबईसाठी तडजोड करणार नाहीत. 2019 मध्ये मोदी लाट असताना सुद्धा ठाकरेंनी जास्ती तडजोड केली नव्हती, भाजपपेक्षा जास्तीच्या जागा लढवल्या. आता सुद्धा उद्धव ठाकरे मुंबईच्या जागांवर ठाम राहतील. त्यामुळे मुंबईतलं जागा वाटप अडचणीचं ठरलं तर हेच महाविकास आघाडी फुटण्यासाठी केंद्रस्थानी असू शकतं अशा चर्चा होताना दिसतात. आता उद्धव ठाकरेंनी जर मुंबईमध्ये जास्ती जागा घेतल्या तर त्या बदल्यात मग विदर्भात सगळ्या जागा काँग्रेसला मिळणार का? महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची बोलणी नेमकी कशी होणार आणि बोलणीमध्येच महाविकास आघाडी फिसकटणार का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.